थांबा प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोड तर अक्षरशः अंगावर काटा आणणाऱ्या सीनने सुरू होतोय. आणि हो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी लाईक करणं, चॅनल सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉन प्रेस करणं विसरू नका हो, कारण पुढचे अपडेट्स, पुढचे ट्विस्ट सगळ्यात आधी इथेच मिळणार आहेत. तर चला सुरू करूया. आजचा भाग सुरू होतो तो थेट हॉस्पिटलच्या त्या शांत पण आतून धडधड वाढवणाऱ्या वातावरणात. मधुभाऊ शुद्धीवर तर येतात, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा ताण अजूनही मोकळा झालेला नसतो. आणि हे पाहताक्षणी अर्जुनला एकच विचार सतावायला लागतो, सायलीने असा काय विचारलं असेल ज्यामुळे मधुभाऊ इतके थरारले. सायली शांतपणे सांगते की तिने फक्त तिच्या आई-वडिलांविषयी विचारलं की तिला तिचे आई-बाबा सापडले, तेवढंच. पण अर्जुन म्हणतो, सायली, मधुभाऊंना तुझे खरे आईवडील कोण आहेत हे आधीपासून माहीत आहे. जर आपण त्यांना नीट विचारलं तर ते सत्य सांगतील. अर्जुन सुचवतो की सदाशिव आणि मैनावती यांना थेट हॉस्पिटलमध्ये घेऊन येऊ आणि मधुभाऊंच्या समोर सत्य काय ते स्पष्ट होऊन जाईल. आणि मग कोणतीही दिरंगाई न करता तो दोघांना घरी जाऊन आणायला निघतो. थोड्याच वेळात अर्जुन सायलीसोबत सदाशिव मैनावतींना घेऊन मधुभाऊंच्या रूममध्ये येतो. वातावरण इतकं शांत, इतकं तणावाने भरलेलं की श्वासही संथ व्हावा. सायली आता दोघांची ओळख करून देते, हे माझे मधुभाऊ, ज्यांच्या आश्रमात मी मोठी झाले, ज्यांनी मला सापडल्यानंतर आई वडिलांच्या जागी आधार दिला. आणि हे आहे सदाशिव आणि मैनावती लोखंडे, माझे आई बाबा. सायलीच्या शब्दांमध्ये भरपूर आनंद, भरपूर अपेक्षा, पण मधुभाऊंच्या चेहऱ्यावर मात्र संपूर्ण शांतता. कोणताही प्रतिसाद नाही, ना आश्चर्य, ना मान्य, ना नकार. ते फक्त तिला बघत राहतात. अर्जुन हळू आवाजात म्हणतो, मधुभाऊ काही बोलत नाहीयेत का? सायली उत्तर देते, त्यांना कदाचित खूप त्रास होत असेल, अशक्तपणा असेल, म्हणून बोलू शकत नसतील. पण मधुभाऊंच्या मनात काही वेगळंच चालू होतं. ते मनात म्हणत होते, हे लोक सायलीचे आई बाबा नाहीयेत, पण मी यांच्यासमोर हे कसं सांगू? मी सांगितलं तर हे लोक कोसळतील, काही वेगळं पाऊल उचलतील. नागराजने आधीच माझ्यावर हल्ला केला आहे, आता मी बोललो तर तो आणखी काही करेल का? ही विचारांची झुंज मधुभाऊंच्या चेहऱ्यावर दिसत होती, पण आवाज मात्र बाहेर येत नव्हता. अर्जुन मग सदाशिव आणि मैनावतींना बाहेर घेऊन जातो. खोली आता शांत, फक्त सायली आणि मधुभाऊ. सायली हळू आवाजात म्हणते, मधुभाऊ, मला काही सांगायचं आहे का तुम्हाला? मधुभाऊ गंभीर सुरात म्हणतात, सायली बाळा, मला रविराजांशी बोलायचं आहे, खूप महत्वाचं. सायली लगेच चकित होऊन विचारते, रविराज काकांना काय बोलणार आहात? मधुभाऊ फक्त एवढंच म्हणतात, महत्वाचं आहे, जितक्या लवकर बोलावशील तितकं बरं. सायली लगेच रविराजांना फोन करते. आवाजात तणाव, चेहऱ्यावर काळजी. काका, लगेच हॉस्पिटलमध्ये या, मधुभाऊंना काही महत्वाचं बोलायचं आहे. सायलीचा फोन ऐकताच रविराजचे मन धडधडू लागते. ते एक शब्दही न बोलता थेट हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. पुढे काय? मधुभाऊ उठून बसण्यासाठी मदत मागतात आणि रविराज त्यांना आधार देतात. मधुभाऊ हळूहळू खोल श्वास घेतात, डोळे रविराजांकडे टेकवतात आणि म्हणतात, मी जे सांगणार आहे त्यावर तुमच्या कदाचित विश्वास बसणार नाही, पण जे सांगणार आहे तेच सत्य आहे. सगळ्यात मोठं, सगळ्यात खोल, सगळ्यात वेदनादायक सत्य. प्रेक्षकांनो, इथून पुढे कथा इतकी वळते की तुम्ही स्क्रीनवरून नजरच हटवू शकणार नाही. मधुभाऊ खोल श्वास घेतात, रविराजांच्या डोळ्यांकडे सरळ बघतात आणि म्हणतात, तुमच्या घरात जी मुलगी तन्वी म्हणून वावरते ती तुमची खरी मुलगी नाही. रविराज अक्षरशः दचकटतात. ककाय म्हणताय मधुभाऊ, तुम्ही भानावर आहात ना? पण मधुभाऊंच्या आवाजात एकही थरथर नव्हती, फक्त सत्याची ताकद होती. ते पुढे म्हणतात, तुमची खरी मुलगी माझी सावली आहे, सायलीच तुमची तन्वी आहे. हे वाक्य ऐकून तर जणू खोलीतील हवा क्षणभर थांबते. रविराजांचा चेहरा फक्त पाहण्यासारखा. ते गोंधळतात, थरथरतात, पण मधुभाऊ थांबत नाहीत. प्रिया ती मुलगी नाहीये तुमची, ती तुम्हाला फसवत आली आहे. तुमच्या घरात आली, तुमचा विश्वास जिंकला, पण तिच्या मागे सगळं कारस्थान आहे. रविराज अजूनही काही बोलू शकत नाहीत, जणू शब्द घशात अडकतात. मधुभाऊ पुढे सांगतात, जेव्हा तुम्ही आणि प्रतिमा ताई आश्रमात आलात त्यावेळी प्रतिमांनी जी लहानपणीची तन्वीची चित्र ओळखली ती सगळ्या माझ्या सायलीने काढलेली होती. आणि ज्या फोटोमध्ये मला प्रतिमा ताई आणि सायली एकत्र दिसल्या तेव्हा मला एकदम लक्षात आलं, सायली म्हणजेच तुमची तन्वी. रविराज दोन पावलं मागे होतात. नाही, नाही, हे कसं शक्य आहे? पण मधुभाऊंचा आवाज गंभीरपणे पुढे येतो, हेच सत्य आहे. आणि ज्यावेळी मी हे समजलं त्याच क्षणी तुमचा भाऊ नागराज माझ्यावर हल्ला करायला आला. हे ऐकून रविराज अचानक रागाने पेटतात. नागराज, माझा भाऊ? तो? मधुभाऊ म्हणतात, हो, त्याच दिवशी मी सायलीच्या लहानपणीचा फोटो पाहिला आणि सत्य कळल्याचा त्याला संशय आला. त्याने मागून वार केला, मला मारण्याचा प्रयत्न केला आणि आजही हॉस्पिटलमध्ये सुद्धा तो मला मारायला आला होता. रविराज बसतात, चेहरा पांढरा पडलेला, डोळ्यात अविश्वास. माझ्या साहूला, माझ्या मुलीला त्याने काही केलं तर? इतकी वर्ष हे सगळं मला कसं कळलं नाही? मधुभाऊ त्यांना धीर देत म्हणतात, तुमच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून हे सत्य मला सांगायलाच लागलं. पण अजून सगळं ऐका. ते पुढे म्हणतात, नागराज एकटा नाही, त्याच्यासोबत प्रिया आणि महिपतही आहे. हे सगळं एक षडयंत्र आहे. वर्षानुवर्षे तुमच्या कुटुंबावर डोळा ठेवलाय त्यांनी. तुमच्या ॲक्सिडेंटच्या मागेही बहुतेक त्यांचाच हात होता. रविराज हादरतात. त्यांच्या पाठीवर जणू शंभर किलोचं ओझं कोसळतं. माझा स्वतःचा भाऊ मला मारण्याचा प्रयत्न करेल, माझ्या मुलीला माझ्यापासून दूर ठेवलं, माझ्या डोळ्यासमोर प्रिया खोट रूप घेऊन फिरत राहिली आणि मी मी काहीच ओळखलं नाही. मोठमोठे अश्रू रविराजांच्या डोळ्यात येतात. मधुभाऊ शांतपणे म्हणतात, मी आज जी गोष्ट सांगतोय ती अजिबात कोणाला सांगू नका. आधी शहानिशा करा. पण सायली ही तुमची मुलगी आहे, हा सत्याचा तुकडा बदलणार नाही. तेवढ्यात दरवाजामागून पावलांचा आवाज. अर्जुन आत येतो आणि रविराजांची अवस्था पाहून त्याचंही हृदय धडधडायला लागतं. रविराज काका, हे काय झालं तुम्हाला? सायली ही मागोमाग आत येते. रविराज अचानक सायलीला जवळ घेतात आणि अक्षरशः रडू लागतात.
सायली घाबरलेली, काका, काय झालं? तुम्ही असं का रडताय? अर्जुन पाणी देतो, शांत करतो, पण रविराज रडतच म्हणतात, माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर होती, पण मी तिला ओळखू शकलो नाही. प्रेक्षकांनो, हा सीन पाहूनही अंगावर काटा येतो. सायली, अर्जुन दोघेच बुचकळ्यात. काय झालं रविराज काका? तेव्हा रविराज गहिवरलेल्या आवाजात सगळं सांगतात. प्रिया ही खोटी तन्वी, सायलीच खरी मुलगी, नागराजचा विश्वासघात, महिपतचा सहभाग, बावीस वर्षांपूर्वीचा ॲक्सिडेंट आणि आजपर्यंत केलेलं नाटक. सायली थरथरते, अर्जुनचेही डोळे विस्फारले जातात. प्रेक्षकांनो, आता सुरू होतो आजच्या भागाचा सर्वात भावनिक, सर्वात मन हेलावून टाकणारा टप्पा. सत्य समोर आलंय, ख्या नात्यांच्या ओढीचे धागे जोडले जातायत आणि आयुष्यभराच्या गैरसमजुती एका क्षणात विरघळतायत. रविराज आता सायलीला घट्ट मिठी मारून रडतच बसलेले असतात. सायली गोंधळलेली, घाबरलेली. काका, काय झालं? तुम्ही असं का बघताय माझ्याकडे? रविराजांच्या डोळ्यांतून सतत अश्रू गळत असतात. ते कुजबुजतात, इतकी वर्ष, इतकी वर्ष माझी स्वतःची मुलगी माझ्या समोर होती आणि मी तिला ओळखू शकलो नाही. सायली थक्क. अर्जुनला तर क्षणभर काहीच कळत नाही. काका, कृपया स्पष्ट सांगा, काय झालंय? अर्जुन विचारतो. आणि मग रविराज संपूर्ण सत्य उलगडतात. प्रिया ही त्यांची मुलगी नव्हे, सायलीच खरी तन्वी आहे. मधुभाऊंनी सांगितलेलं प्रत्येक शब्द खरा आहे. नागराजनेच प्रिया आणली. बावीस वर्षांपूर्वीचा अपघातही नागराजनेच घडवून आणला आणि प्रिया, महिपत, नागराज हे तिघेच मिळून हे मोठं षडयंत्र रचत होते. सायली एवढं ऐकताच जणू थिजून जाते. तिच्या डोळ्यांतूनही गरम अश्रू ओघळायला लागतात. मी मी तुमची मुलगी. तिचा आवाज तुटलेला. रविराज तिचा हात धरतात. हो सायली, तूच माझी तन्वी आहेस. माझं लेकरू, माझं रक्त, माझ्या हृदयाचा तुकडा. प्रेक्षकांनो, हा सीन पाहताना स्वतःला आवर घालणंही कठीण होतं. तेवढ्यात प्रतिमा येतात. अर्जुन त्यांना थोडक्यात परिस्थिती सांगतो. प्रतिमाच्या डोळ्यात क्षणात पाणी येतं. ती सायलीकडे बघते. शिवशिव त्या आवाजात हाक मारते, तन्वी. सायली त्या आवाजाकडे वळते. क्षणभर दोघींचे डोळे एकमेकात अडकतात आणि प्रतिमा तिला घट्ट मिठी मारते. सायली ही रडू लागते. आई, मला काही आठवत नव्हतं, मला काहीच समजत नव्हतं. प्रतिमाचे अश्रू तिच्या खांद्यावर पडत असतात. काही आठवू नये म्हणूनच नशिबाने तुला दूर नेलं, पण आता पुन्हा तुला माझ्याकडे आणलं. रविराज दोघींना कवेत घेतात. एक कुटुंब बावीस वर्षांनी पुन्हा एकत्र येतं. हा क्षण इतका भारी, इतका भावनिक की कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. ते तिघे बसून रडतात, हसतात, एकमेकांचे हात पकडतात. सायली रडत म्हणते, मी तुमच्याजवळ होती इतकी वर्ष आणि मला काही समजलंच नाही. रविराज तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणतात, नाही बाळा, त्यात तुझी चूक नव्हती, चूक होती त्यांची, ज्यांनी तुझं आयुष्य बदलून टाकलं. त्याचवेळी खोलीच्या कोप्यात उभा असतो अर्जुन. त्याच्या चेहऱ्यावरही एक वेगळं समाधान. सायलीला तिचं कुटुंब पुन्हा मिळालं हे पाहून त्याचाही जीव हलका झालेला असतो. पण आनंदाच्या या क्षणातही एक सावली दडलेली असते. नागराज, प्रिया आणि महिपतचा खेळ अजून संपलेला नाही. त्यांचं सत्य अजून घरातल्या सगळ्यांसमोर आलं नाही आणि हे तिघं अजूनही निर्धास्त, बिनधास्त फिरतायत. इथे रविराज अचानक गंभीर होतात. अर्जुन, आता वेळ आलीये. हे तिघं किती मोठ्या पापात सामील आहे हे सगळ्यांना दिसायला हवं. आता त्यांच्या चेहऱ्यावरचा खोटेपणा उघडा पाडायलाच हवा. अर्जुन हस्तमुख पण निर्धाराने म्हणतो, काका, मी आधीच एक प्लॅन तयार केला आहे. या तिघांचा खरा चेहरा ते स्वतःच उघड करतील, त्यांच्या तोंडूनच. सायली चकित, कसा प्लॅन? अर्जुनचा आवाज शांत, पण डोळ्यात तेज. वेळ आली की समजेल, पण इतकं नक्की सांगतो, यावेळी ना प्रिया सुटणार, ना नागराज, ना महिपत. ज्यांनी बावीस वर्षांपासून तुमच्या कुटुंबावर डोळा ठेवला, त्यांची खेळी आता आपल्याकडे आहे. प्रेक्षकांनो, आता कथा एका नव्या वळणावर आलीये. एकीकडे सायलीचा हरवलेला संसार पुन्हा जुळायला लागलाय आणि दुसरीकडे अर्जुन आणि रविराज यांनी आखलेला जबरदस्त प्लॅन सुरू होणार आहे. आता पुढचा धडाकेबाज टप्पा म्हणजे या तीन मुखवटाधारी लोकांना सर्वांसमोर धडाम उघड करणं. आणि आता अर्जुन व रविराज यांनी आखलेला जबरदस्त गेम सुरू होतोय. सायली, रविराज आणि प्रतिमा अजूनही त्या भावनिक पुनर्मिलनातून बाहेर आलेले नसतात, पण अर्जुनच्या मनात मात्र एकच गोष्ट घुमत असते, या तिघांना त्यांच्या पापाची कबुली स्वतःच्या तोंडातून द्यायला लावायचंच. आता अर्जुन आणि रविराज दोघं मिळून एक जबरदस्त प्लॅनची आखणी करतात. त्यांच्या चेहऱ्यावर आता दुःख नाही, फक्त निर्धार. रविराज म्हणतात, आता पुरे झालं. प्रिया, नागराज आणि महिपत या तिघांनी जी वर्षानुवर्षे आमच्या घराच्या भोवती फसवणुकीची जाळी विणली, ती आता त्यांच्या डोक्यावरच कोसळायला हवी. अर्जुन लगेच मान हलवतो. काका, आम्ही जे करणार आहोत ना, ते बघून हे तिघं इतके गोंधळतील की सत्य त्यांच्याच तोंडातून बाहेर पडेल. सायली चिंतेने विचारते, अर्जुन, पण कसो? अर्जुन हलकसं स्मित करतो. नागराजच्या कमजोरीवरच त्याला पकडायचं आहे. महिपतचा अहंकार वेगळाच. आणि प्रिया, तिच्या खोट्या तन्वी रूपाला मी असंच उघड करीन की तिचा चेहरा स्वतःचं सत्य बोलायला लागेल. तेवढ्यात सगळे मिळून सुभेदार घरात पोहोचतात. घरात शांतता, पण हवेत एक टेन्शनचा थर. अर्जुन हॉलमध्ये उभा राहतो. सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे. प्रिया मागूनच येते, चेहऱ्यावर नेहमीसारखं मिठाईसारखं गोड हसू. तिला अजिबातच अंदाज नसतो की आज तिचा खेळ संपणार आहे. अर्जुन थेट आवाज लावतो, प्रतिमा काकूंना, पूर्णा काकूंना, अस्मिताला आणि घरातल्या सगळ्यांना एक महत्वाची बातमी सांगायची आहे. सगळे जमतात. प्रेक्षकांनो, हा तो क्षण आहे जिथं सगळ्यांच्या श्वासाचा ठोका थांबलेला असतो. अर्जुन हळूहळू बोलायला सुरुवात करतो, काकूंनो, आपण ज्या मुलीला इतकी वर्ष तन्वी म्हणून वाढवलं, सांभाळलं, प्रेम दिलं, ती तन्वी नाही. प्रिया चेहरा बदलतो. ककाय अर्जुन, तू काय बोलतोयस? तिचा आवाज अडखळतो. अर्जुन तिच्याकडे नजर रोखून म्हणतो, तू नाटक करत राहा प्रिया, तू जे बोलणार आहेस ना ते तुला स्वतःलाच फसवणार आहे. सगळ्यांच्या नजरा आता प्रियावर. तिच्या अंगातून घाम फुटायला लागतो. अर्जुन थेट घोषणा करतो, आपली खरी तन्वी सायली आहे आणि आज ती आपल्या घरी परत आली आहे. हे ऐकताच प्रतिमा काकूंच्या डोळ्यांतून अश्रू वाहतात. पूर्णा, अस्मिता सगळे थक्क. प्रिया वेडीवाकडी होऊन ओरडते, खोटं आहे, सगळं खोट. मीच तन्वी आहे, मीच तुमची मुलगी. पण अर्जुन तिला थांबवत म्हणतो, शांत प्रिया, तुझे खेळ आता संपले. ज्यांनी तुला घरात आणलं ज्यांनी तुला खोट रूप दिलं, तेही एक एक करून समोर येणार आहेत. सायली मागे उभी, डोळ्यात भीती आणि राग. रविराज पुढे येतात आणि जोरात म्हणतात, प्रिया, माझ्या घरात तू खोट्या रूपात आलीस, माझ्या मुलीची जागा घेतलीस, माझ्या डोळ्यात धूळ फेकलीस आणि मी प्रत्येक क्षणी तुला स्वतःची मुलगी समजत होतो. प्रियाच्या तोंडातून शब्दही निघत नव्हते. आणि तेवढ्यात नागराज आणि महिपत घरात शिरतात. त्यांच्या चेहऱ्यावर तेच जुने खोट्या शांततेचं आवरण, पण आज त्यांच्या ढोंगी शांततेची चवही कुटुंबाला कळून गेलेली असते. अर्जुन त्यांच्याकडे वळतो. स्वागत आहे, तुम्ही दोघंही आलात म्हणजे बरं झालं, कारण आज तुमचे मुखवटे गळणार आहेत. रविराज उभे राहतात आणि थेट नागराजकडे बोट दाखवून म्हणतात, तू माझा भाऊ, इतकी वर्ष मला फसवलंस, माझ्या मुलीला दूर ठेवलंस, माझ्या घराचा नाश करायचा प्रयत्न केलास. घरात स्तब्ध शांतता. नागराजचा चेहरा पांढरा पडलेला. महिपत डोळे चुकवत, प्रिया सावरायला धडपडत. त्यांची त्रिकुटाची मजल येथेच थांबते, कारण अर्जुनचा प्लॅन परफेक्ट बसतो. त्यांच्या चेहऱ्यावरचं मुखवट पडलं. सगळ्यांपुढे सत्य उजेडात आलं. आणि ही तर सुरुवात आहे. नागराज, प्रिया, महिपत यांच्या पापांची कबुली अजून बाकी आहे. प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो. पण पुढे काय होणार, कसा होणार प्रतिशोध, कसा उघड होणार त्यांच्या षडयंत्राचा शेवट, तो जाणून घेण्यासाठी एपिसोडच्या पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि SerialBol सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. कमेंटमध्ये तुमचे अंदाज नक्की लिहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या धमाकेदार भागात.